नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 7 नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं लॉग इन करायचं आहे, टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट पूर्ण करायची, सेल्फपाथ लर्निंगला जाऊन आपण स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. फ्लिपकार्ट ऑर्डर प्रक्रियेमध्ये जाण्याचा जागेचा पत्ता कशाकरता लिहितात? माल पोहोचण्याकरता डिलिव्हरी योग्य जागेत नमूद करणं गरजेचे असते, म्हणून त्या ठिकाणी 4 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. फ्लिपकार्टवर ऑर्डर प्रक्रियेमध्ये जाण्याच्या गुगल फोटोमधला फोटो स्कॅन नेहमीच्या स्कॅनिंगऐवजी वापरण्याचे फायदे कुठले असतात? गुगल फोटो लायब्ररीमध्ये जोडले जाऊ शकतात. 2 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. गुगल मीटवर मीटिंगमध्ये कसे सामील व्हाल? तर meet.google.com नावाची वेबसाईट जर आपण निवडली की त्या गुगल मीटमध्ये आपण सामील त्या ठिकाणी होत असतो. तुमचा मित्र गुगल मीटवर मीटिंगमध्ये सामील होत आहे, परंतु बॅकग्राऊंडबद्दल जागरूक आहे. खालीलपैकी कोणते पर्याय त्याला बॅकग्राऊंड ब्लर करण्यासाठी तो मदत करू शकतो? तर मीटिंग दरम्यान 3 बिंदूवर क्लिक करा, सेटिंग निवडा आणि बॅकग्राऊंड इनेबल करा, म्हणजे 3 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. गुगल मीट मीटिंगमध्ये कॅमेरा पटकन बंद करण्यासाठी कीबोर्डवरचा कुठला शॉर्टकट तुम्ही वापरणार? कंट्रोल ई जर वापरलं तर मीटिंग चालू असताना कॅमेरा पटकन आपल्याला बंद करता येतो. गुगल मीटमध्ये प्रेझेंट नाऊ या पर्यायासाठी ऑप्शन पुढीलपैकी कोणता टॅब्स वापरला जाऊ शकतो? तर इथं प्रेझेंट नाऊ दिलेलं आहे स्क्रीन शेअरचा, म्हणजे आपल्याला या ठिकाणी 3 नंबरचा पर्याय वापरायचा आहे, त्या टॅबवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं सेल्फपाथ लर्निंग आपण पूर्ण केले. गायडेड do it your सेल्फला आपण जातोय, स्टार्ट बटनावरती आपण क्लिक करतो. माऊसचं राईट बटन क्लिक करून व्ह्यू पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि डेस्कटॉपवर उपलब्ध आयकॉनची साईज लहान करायची आहे. 6 नंबरच्या सेशनमध्ये हा प्रश्न परत होता, आताही स्मॉल आयकॉनला आपण क्लिक करू, सबमिट बटनावरती क्लिक करू. नंबर 2, माऊसचं right button click sort by पर्याय आपल्याला निवडायचा आहे. 6 नंबरच्या सेशनमधलाच प्रश्न परत रिपीट, व्ह्यूला जायचं आहे, सॉरी सॉर्ट बायला आणि नेमला क्लिक करायचं आहे, सबमिट पर्यायावरती क्लिक करायचं आहे. डेस्कटॉपवर नवीन फोल्डर तयार करण्यासाठी राईट क्लिक करायचं आहे, न्यू फोल्डरवरती क्लिक करायचं आहे. राईट क्लिक न्यू फोल्डरला क्लिक करायचं आहे, एक नवीन फोल्डर तयार झालं, सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. टास्कबारवर राईट क्लिक करून टास्कबारची सेटिंग आपल्याला उघडायची आहे. टास्कबारची जर सेटिंग आपल्याला उघडायची असेल तर राईट क्लिक करायचं आहे, टास्कबारवरती क्लिक करायचं आहे, सबमिट बटनावरती क्लिक करून तो उत्तर आपलं सबमिट केलं जाईल. टास्कबार सेटिंगमधील टॉंगल की वापरून टास्कबार लॉक करायचा आहे. टास्कबार जर मला लॉक करायचं असेल तर मला पहिले राईट क्लिक करायचं आहे, टास्कबार सेटिंगवरती जायचं आहे, इथे लॉक the taskbar दिसतंय त्यावरती क्लिक करायचं आहे, सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे.
टास्कबार सेटिंग वापरून automatically hide the taskbar in desktop modes या पद्धतीचं फीचर आपल्याला सक्रिय करायचं आहे. परत एकदा रिपीट, टास्कबार सेटिंगवरती आपण जातोय. Automatically hide taskbar in desktop modes click करायचं आहे तुम्हाला. परत क्लिक त्याच्यावरचं काढून टाकायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. डेस्कटॉपचा स्पेस वाचण्यासाठी टास्कबार सेटिंग वापरून use small taskbar buttons feature activate आपल्याला करायचं आहे. परत रिपीट आपण टास्कबार सेटिंगवरती क्लिक करतोय. यूज स्मॉलवरती क्लिक करायचं, परत रिपीट त्यावरलं क्लिक काढून टाकायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केलं की ते फीचर सुद्धा ॲक्टिवेट होईल. टास्कबार सेटिंग वापरून डेस्कटॉपच्या वरच्या आणि खालच्या बाजूला टास्कबारचं जे स्थान आहे ते सेट करायचं आहे. टास्कबार सेटिंगला आपण क्लिक करू, थोडं स्क्रोल येऊ. हे टास्कबारचं जे लोकेशन आहे या ठिकाणी टास्कबार आपलं बॉटमला आहे. इथं जर आपण टॉपला क्लिक केलं तर टास्कबार टॉपला येईल. त्यानंतर परत त्याला बॉटमला घेऊन टाकायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. टॉपला नेल्याच्या नंतर परत बॉटमला आणायचं, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित प्रॅक्टिस त्या ठिकाणी करता येईल. टास्कबारच्या मोकळ्या जागेत राईट क्लिक करून टास्कबारवर नवीन टूलबार आपल्याला जोडायचा आहे. टास्कबारच्या मोकळ्या जागेवर, ही टास्कबारची मोकळी जागा, यावर राईट क्लिक करायचं आहे, टूलबारला जायचं आहे आणि एक नवीन टूलबार आपल्याला असा जोडायचा आहे. एक टूलबारला क्लिक करायचं आहे, सिलेक्ट फोल्डरला क्लिक करायचं, तर टूलबार आला. त्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. आपल्या डेस्कटॉपच्या रिक्त भागावर राईट क्लिक करून टास्कबारचा कलर बदलायचा आहे आणि त्याला पर्सनलाइज करायचं आहे. डेस्कटॉपच्या रिक्त भागावर राईट क्लिक करून पर्सनलाइजला क्लिक करायचं आहे, टास्कबारवरती क्लिक करायचं आहे. टास्कबारला क्लिक केल्याच्या नंतर ह्या ठिकाणी थोडंसं स्क्रोल करून घ्यायचं, बस एवढं करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. यस, एंड एक्झामला आपण क्लिक करू. कन्फर्म बटनावरती क्लिक करायचं आहे. नॉलेज चेकवरती आपल्याला जायचं आहे. स्टार्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या सिस्टमवरील टाइम फॉर्मॅट बदलण्यासाठी तुम्ही कुठं क्लिक करणार, तर तुम्हाला 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. तुमच्या सिस्टममधील डेट अँड टाइम म्हणजे तारीख वेळेसाठीची सेटिंग कुठं सापडेल तुम्हाला, तुम्हाला 3 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. स्क्रीनवरची टास्कबारची पोझिशन बदलण्यासाठी तुम्ही कुठं क्लिक करणार, तर तुम्हाला 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. खालीलपैकी कोणता पर्याय टास्कबारवर माऊस नेईपर्यंत टास्कबार हाईड करेल, तुम्हाला या ठिकाणी 2 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. जर तुम्ही सिस्टमला अजून एखादा डिस्प्ले स्क्रीन जोडला तर खालीलपैकी कोणता पर्याय दोन्ही डेस्कटॉपमध्ये टास्कबार दाखवू शकेल, तुम्हाला पर्याय 2 नंबरचा निवडायचा आहे. टास्कबारचा रंग बदलण्यासाठी तुम्ही कुठं क्लिक करणार, टास्कबार जर मला रंग बदलायचा असेल तर आपण पर्सनलाइजला क्लिक करू, म्हणजे 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. आपल्या फ्लिपकार्टवर एखादी वस्तू खरेदी करायची आहे म्हणून आपण प्रथम आयटम निवडला आणि त्याच कार्टमध्ये जोडले, त्यावेळेला आपली एक वैकल्पिक वस्तू सापडली तर आपण कार्टमध्ये जोडलेले आयटम हटवू इच्छितो. असे करण्यासाठी तुम्ही कोणता ऑप्शनला क्लिक करणार, बी ऑप्शनला आपण क्लिक करू. बी पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. आपण मागील महिन्यात फ्लिपकार्टवर स्मार्टफोनची मागणी केली. स्मार्टफोनला एक समस्या आल्यामुळे त्यावर तक्रार वाढवू इच्छित होता. त्यासाठी आपल्याला ऑर्डर तपशील आवश्यक आहेत. सर्व पर्याय निवडा जिथून आपल्याला तपशील मिळू शकेल. बी आणि डी आपल्याला निवडायचे आहे.
धाकटा भाऊ मित्र रंगबिरंगी पुस्तक शोधक आहे. फ्लिपकार्टवर आपणास रंगोटीचे पुस्तक दिसले. खरेदी करण्यापूर्वी आपण हे पाहण्यासाठी आपल्या मित्रासह सामायिक करू इच्छित आहे. आपण कोणता पर्याय सामायिक करू शकाल? तर आपल्याला सी पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. आपल्याला फ्लिपकार्टवर जोडा आवडला आणि तो खरेदी करायचा म्हणून खरेदी करण्यापूर्वी आपण ते आपल्याकडे वितरित केले जाऊ शकते की नाही तपासायचं असेल तर आपल्याला डिलिव्हरी पिनकोड महत्त्वाचा आहे. तो पिनकोड आपल्याला टाकावा लागेल आणि टाकून तिथे चेक करावं लागेल. अशा पद्धतीनं नॉलेज चेक आपण पूर्ण केले. सेशन कंप्लीशनला आपण जातोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती आपण क्लिक करतोय. इंटरनेट वापरण्याचा सर्वात अधिक प्रचलित असलेला मार्ग इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर्स आपल्याला निवडायचे आहे. तुम्हाला तुमचे स्वतःचे व्यावसायिक वेब पेज तयार करायचे आहे, त्यासाठी जावास्क्रिप्ट या प्रोग्राम लँग्वेजचा वापर करून तुम्ही तयार करू शकता. पुढीलपैकी कोणते वेब ब्राउझरचे उदाहरण आहे? तर गुगल क्रोम हे वेब ब्राउझरचे उदाहरण आहे. अशा पद्धतीनं 3 सेशन कंप्लीशनचे प्रश्न सुद्धा आपण पूर्ण केले. तुम्हाला 7 नंबरचं सेशन अगदी व्यवस्थित समजलेलं असेल. परत पुन्हा भेटू आपण 8 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.